पावसाळा असो किंवा हिवाळा असो, वातावरण जेव्हा थंड व्हायला लागते तेव्हा आपल्या शरीराला भरपूर ऊर्जा मिळावी म्हणून पौष्टिक वस्तूंचं सेवन केलं पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर पावसाळा सुरू झालेला आहे. आज आपण बनवणार आहोत खारीक खोबऱ्याचे लाडू. कारण पावसाळ्यामध्ये सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी असे प्रॉब्लेम सुरू होतात. तर त्यामुळे आता आपण खारीक खोबऱ्याचे लाडू तयार करणार आहोत. आणि खारीक खोबऱ्याचे लाडू जे आहेत ते खरंच खूप पौष्टिक असतात. तर पावसाळ्यामध्ये प्रत्येकाने, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनी रोज तरी एक लाडू खाल्ला पाहिजे. म्हणजे जे जास्त प्रमाणात आपल्याला जर त्रास होत असेल तर तो थोडा कमी होईल. कारण आजकालचं जे खानपान आहे त्याच्यामुळे आपण आता जे खाणं आहे ते तर म्हणजे टाळू शकत नाही, पण ते कमी होऊ शकेल ह्याच्यासाठी म्हणून आपण मग अशा प्रकारचे पदार्थ खाल्ले पाहिजेत. तर आज मी खारीक खोबऱ्याचे लाडू तयार करत आहे. तर बघू शकता तुम्ही, ही खारीक आहे. मी अर्धा किलो खारीक घेतलेली आहे आणि ह्यामधल्या सगळ्या बिया काढून घेतल्या, फोडून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मी ही फोडून घेतलेली आहे. खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे. हे एक पाव खोबरा होतं, खोबऱ्याचा डोल होता, तर मी त्याचा असा किस करून घेतलेला आहे. तर इथे मी थोडे बदाम घेतलेले आहेत, काजू आहे, डिंक आहे आणि तूप आहे, साजूक तूप, घरचं तूप आहे हे. तर तूपसुद्धा लागणार आहे आणि गुळाची पावडर वापरणार आहे मी. तर आता कुठल्याही कंपनीची वापरू शकता तुम्ही. तर ही अशा गुळ पावडर आहे, तर ही मी गूळ पावडर वापरणार आहे इथे थोडी. तर आता आपण चला रेसिपीला सुरुवात करूयात.
तर पहिल्यांदा आपण खारीक आणि खोबऱ्याच्या किसाची अगदी बारीक अशी पावडर करून घेणार आहोत. तर मी दोन्ही एकत्रच टाकत आहे मिक्सरच्या पॉटमध्ये. तर थोडे मी खारीकचे तुकडे घातले आहेत आणि थोडा खोबऱ्याचा किस घालून घेतला आणि जाडसर अशी छान पावडर तयार करून घेतलेली आहे. तर थोडं थोडं घालून ही पावडर तयार करायची आहे, कारण एवढं मिश्रण जे आहे ते एकदम बारीक होणार नाही. तर त्यामुळे दोन्ही मिळून पावडर करायची, म्हणजे छान अशी ही खारीक खोबऱ्याची पावडर तयार होते. तर तुम्ही बघू शकता इथे खूप छान अशी खारीक खोबऱ्याची पावडर तयार झालेली आहे. आता इथे एका पॅनमध्ये मी तूप घालत आहे. तूप वितळवून घ्यायचं आहे. तर 2 मोठे चम्मच मी ह्यामध्ये तूप घातलेलं आहे. तूप जे आहे ते वितळवून घेते आणि आता त्यामध्ये बदाम आणि काजू तळून घेत आहे. तर लालसर रंगावर छान असे हे तळून घ्यायचे आहेत आणि बदाम आणि काजू मी प्रत्येकी 100 ग्रॅम घेतलेले आहेत आणि सोबतच खाण्याचा डिंक जो असतो तर तोसुद्धा मी 100 ग्रॅम घेतलेला आहे.
तर तुम्ही जे ड्रायफ्रूट्स आहेत ते कमी जास्त प्रमाणात करू शकता. तर लालसर रंगावर मी काजू आणि बदाम असे तळून घेतले. आता एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. थंडी पडायला लागली की असे ड्रायफ्रूट्सचे लाडू सर्वांनीच खायला पाहिजेत. मी हे ड्रायफ्रूट्सचं सेवन जे आहे ते खूप वेगवेगळ्या पद्धतीने करत असते. तर मी ड्रायफ्रूट्सपासनं छान अशी प्रोटीन पावडरसुद्धा मी तयार केलेली आहे आणि त्याचासुद्धा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर मी घरच्या घरी हेल्दी प्रोटीन पावडर कशी तयार करायची तर ह्या व्हिडिओची मी लिंकसुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर तुम्ही नक्की जाऊन चेक करा. आणि ह्या पुढेसुद्धा मी खूप वेगवेगळ्या पद्धतीचे ड्रायफ्रूट्सचे लाडू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज आपण पहिल्यांदा खारीक खोबऱ्याचे लाडू बघत आहोत. तर इथे मी तुपावर डिंकसुद्धा तळून घेतलेला आहे. डिंक छान असा तळून घ्यायचा आहे, अगदी फुटेपर्यंत तळून घ्यायचा आहे. ह्या पॅनमध्ये मी पुन्हा 2 मोठे चम्मच तूप घातलेला आहे. तूप वितळत आहे आणि ह्या तुपावर आता मी 1 वाटी गूळ पावडर परतून घेत आहे. जर तुम्हाला गूळ पावडर वापरायची नसेल तर गूळ जो असतो तो सुद्धा तुम्ही कुटून घेऊन अशा पद्धतीने तुपावर परतून घ्यायचा आहे. माझ्याकडे गूळ पावडर अवेलेबल होती म्हणून मी तीच वापरलेली आहे. तर गूळ पावडर जी आहे ती अशी छान मेल्ट झाली आहे. त्यानंतर आता मी खारीक खोबऱ्याची जी पावडर केली होती त्यामध्ये घालून घेतली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण जे आहे ते मेल्ट झालेलं गूळ जेव्हा आपण ह्या पावडरमध्ये घालतो तर हाताने लगेच मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर मग गुळाच्या गाठी होऊ शकतात. आता मी मिक्सरच्या पॉटमध्ये तळून घेतलेले काजू, बदाम आणि डिंक घालून घेतलं आणि त्याचीसुद्धा पावडर तयार करून घेतलेली आहे. तर छान अशी ही पावडर तयार झालेली आहे, बघू शकता. आता ही पावडरसुद्धा मी ह्या मिश्रणामध्ये घालून घेते. ह्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर विलायची पावडरसुद्धा घालू शकता, पण नुसतेच असेही लाडू केले तरी खूप छान अशी टेस्ट येते. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते हाताने मी छान असं मिक्स करून घेत आहे. एकदम छान मिक्स करायचं आहे. ह्यामध्ये मी आणखीन 2 मोठे चम्मच तूपसुद्धा घातलेलं होतं.
तर सर्व मिश्रण जे आहे ते छान मिक्स करून घेत आहे आणि गरम गरमच ह्या मिश्रणाचे लाडू वळून घ्यायचे आहेत. जर थंड झालं ना तर भुगा पडतो आणि लाडू बरोबर वळले जात नाहीत. तर त्यामुळे मिश्रण जेव्हा गरम असते तेव्हाच पटकन लाडू वळून घ्यायचे आहेत. बघू शकता छान असे हे लाडू तयार होतात आणि खूप छान टेस्ट ह्या लाडूची झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, कारण पावसाळा सुरू झालेला आहे. पावसाळ्यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकांचेच अंगदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी असे प्रॉब्लेम सुरू होतात. तर प्रत्येकांनीच रोज एक तरी असा ड्रायफ्रूट्सचा लाडू खावा. तर खूप छान असे हे लाडू तयार झालेले आहेत. तर आजची ही खारीक खोबऱ्यांच्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.